मनोज जरांगे यांचं उपोषण उठवण्यासाठी कोर्टाने तीव्र शब्दात आदेश दिलेला होता आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे उपोषण उठवत असताना मुख्यमंत्री फडणवीस आणि महायुती सरकारने मनोज जरांगे यांना जे जी आर दिला आहे तो अतिशय तकलादू असून कायद्याच्या किंवा संविधानाच्या चौकटीत बसणारा नाही. संविधानापेक्षा कुठलंही गॅझेट हे मोठं नाही. मग संविधानाच्या चौकटीत न बसणारं जी आर काढून मराठा समाजाची घोर फसवणूक या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेला आहे. म्हणून प्रथम मी त्यांचा तीव्र निषेध करतो. याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाची फसवणूक सुद्धा चालवलेली आहे. एकीकडे भाजपाचा डीएनए ओबीसी म्हणत दुसरीकडे ओबीसीचं स्कॉलरशिप असेल किंवा पदोन्नती असेल हे रोखून धरलेलं आहे. कुठल्याही प्रकारचे ओबीसींना कुठेही न्याय दिला जात नाही. कुठल्याही महामंडळाला यांनी आर्थिक नियोजन केलेलं नाही आणि तरीही ओबीसीचा डीएनए म्हणून ओबीसी प्रवर्गाला संप धोक्यात घालत आहेत. ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण असल्या तकलादू जी आर मुळे धोक्यात येत आहे आणि आरक्षण संपत आहे. आरक्षण संपलं तर मोठ्या जातींना काही फरक पडणार नाही, पण कुंभार, परीट, नाभिक आदी बारा बलुतेदारांसह वडार, रामोशी, बेलदार, मसनजोगी, कैकाडी आदी समाजाचं खूप मोठं नुकसान होणार आहे. मराठा समाजाला यापूर्वी ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलेलं होतं, ते योग्य आणि उपयोगी होतं, परंतु राजकारणाच्या हव्यासापोटी ओबीसीचं आरक्षण मागण्यात येत आहे. त्यामुळे असा समज आमचा होत आहे. म्हणून ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर कायद्याच्या चौकटीत बसणारं, मराठा समाजामध्ये सुद्धा तळागाळात अनेक लोक हलाखीचं जीवन जगत आहेत, त्यांना आरक्षणाची गरज आहे. खरं तर आरक्षण देणे हे काम केंद्र सरकारचं आहे, पण उगी कुठंतरी थातूर मातूर तकलादू जी आर काढायचं आणि एखाद्या समाजा मोठ्या समाजाचं फसवणूक करायचं हे चुकीचा पायंडा फडणवीस सरकार करत आहे. गॅझेट लागू करायचं असेल तर इतर सर्व समाजांसाठी सुद्धा ते गॅझेट लागू करावं ही पुन्हा आमची एक मागणी आहे.